ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या आणि सामान्य नागरिकांच्या समस्या उघड करणाऱ्या नवीन डिजिटल चॅनल ग्रामवाणी समाचारची सुरुवात झाली आहे. हा चॅनल शेती, ग्रामीण विकास आणि स्थानिक मुद्द्यांवर विशेष लक्ष केंद्रित करणार असून ग्रामीण भागात मजबूत आवाज देणार आहे. या नवीन उपक्रमासाठी विनोद भाऊ सातंगे, नागपूर ग्रामीण जिल्हाप्रमुख हिंगणा सावनेर काटोल शिवसेना शिंदे गटाने यांनी हार्दिक शुभेच्छा दिल्या. ते म्हणाले, ग्रामवाणी चॅनल ग्रामीण भागातील खऱ्या समस्यांना न्याय देईल आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढा देईल. यशस्वी हो, हीच आमची शुभेच्छा.
मला खूप छान वाटलं की ग्रामवाणी चॅनलच्या माध्यमातून ज्या ग्रामीण भागातले आमचे शेतकरी मित्र आहे, आमचे जे काही सहकारी मित्र आहे ग्रामीणचे, तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्यांना चांगली माहिती मिळेल, तुमच्या त्यांना न्याय मिळेल. जर काही कोणा अन्याय होत असेल तर तुमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून त्या गोष्टीचा प्रचार होईल आणि सर्व याची माहिती होईल. आणि तुमच्या ग्रामवाणी चॅनलला माझ्याकडनं व माझ्या पक्षाकडनं व माझ्या सर्व मित्रमंडळीकडनं मी तुम्हाला पुढील शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.